हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय आठवा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. नवव्या श्लोकाचं तात्पर्य आपण तेराव्या ओळीपासून पुढे वाचणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
भगवंत या नात्याने ते म्हणजे भगवंत अणुमध्येही प्रवेश करतात आणि अत्यंत सूक्ष्मतर वस्तूंच्या अंतरातही प्रवेश करून ते परमात्मा रूपाने त्या वस्तूंचे नियंत्रण करतात. तर असे भगवंत आहेत, ते नियंता आहेत. पुढे वाचते आहे, ते जरी इतके सूक्ष्म असले तरीही ते सर्वव्यापी आहेत आणि सर्व गोष्टींचे ते पालनपोषण करीत आहेत. त्यांनीच म्हणजे भगवंतांनीच सर्व ग्रहलोक धारण केलेले आहेत. तर धातारम बद्दल इथे प्रभुपाद समजवत आहेत. बऱ्याच वेळा आपल्याला आश्चर्य वाटते की मोठे मोठे प्रचंड ग्रह आकाशात कसे तरंगत असतील. या ठिकाणी सांगण्यात आले आहे की भगवंतांनी आपल्या अचिंत्य शक्तीद्वारे हे सर्व प्रचंड ग्रहलोक आणि मोठमोठ्या आकाशगंगांना धारण केले आहे. या संदर्भात अचिंत्य हा शब्द अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. <clears throat> तर एकदा जो न्यूटन शास्त्रज्ञ आपण सगळेच जाणतो, शालेय अभ्यासात न्यूटन या शास्त्रज्ञाचं आपण नाव वाचलेलं आहे. तर त्या न्यूटन या शास्त्रज्ञाने सौरमंडलाचं एक मॉडेल तयार केलं होतं. सूर्य आहे, इतर ग्रह आहेत, पृथ्वी आहे, असं सगळं मिळून वेगवेगळ्या कक्षा करून एक मॉडेल बनवलं होतं. आणि न्यूटन होता, त्याचा परमेश्वरावर विश्वास होता, मात्र भगवंतांवर विश्वास नसणारा असा त्याचा न्यूटनचा एक मित्र तिथे आला आणि त्याने विचारलं, अरे किती छान आहे हे मॉडेल, कुणी बनवलं रे? तर न्यूटन म्हणाला, नाही नाही, कुणी बनवलं नाही, ते आपोआप बनलं, आपोआप. तर तो मित्र म्हटला, अरे माझी काही चेष्टा करतोयस का? तर न्यूटन त्याला म्हटला की तू तर म्हणतोस ना की आपोआप सूर्य उगवतो, आपोआप सगळं वेळेवर होतं, हा त्याच्यात काय आहे, त्याच्या मागे काही नाही, आपोआप होतं सगळं असं तू म्हणतोस, आणि हे मॉडेल एवढंसं मी बनवलंय, तर तू म्हणतोस की हे मॉडेल बनवण्यामागे कोणीतरी व्यक्ती आहे, तर तू जाणून घे अख्खं हे जगत आहे ते बनवण्यामागेही कोणीतरी निर्माता आहे. आणि केवळ निर्माण केलेलं नाहीये भगवंतानी हे जगत, तर भगवंत त्याला नियंत्रित सुद्धा करत आहेत. तर असे हे जे भगवंत आहेत ते सगळ्या ग्रहलोकांना, सगळ्या मोठ्या मोठ्या आकाशगंगांना धारण करतात. असे हे भगवंत आहेत. त्यांचं अचिंत्य असं रूप आहे. आपल्या कल्पनेच्या पलीकडच्या अशा भगवंतांच्या शक्ती आहेत. पुढे वाचते आहे, परमेश्वराची शक्ती आपल्या कल्पनेच्या आणि विचार क्षेत्राच्याही पलीकडे आहे आणि म्हणून तिला अचिंत्य असे म्हटले जाते. तर असे भगवंत आहेत, ते सूक्ष्माहून सूक्ष्म आहेत, मात्र मोठ्या मोठ्या ग्रह लोकांना धारण करतात. तर भगवंतांची शक्ती आहे अचिंत्य शक्ती. <clears throat> तर एक श्लोक आहे, अतः श्रीकृष्ण नाम आदि न भवेत ग्राह्यम इंद्रिये सेवोन्मुखे हि जिह्वादौ स्वयं एव स्फुरद्यतः. तर अतः श्रीकृष्ण नाम आदि न भवेत ग्राह्यम इंद्रिये, आपली जी भौतिक इंद्रिय आहेत त्यांद्वारे आपण भगवंतांना, भगवान श्रीकृष्णांचं नाम आदी म्हणजे नाम, रूप, गुण, लीला आपल्या प्रयत्नाने जाणू शकत नाहीत. मात्र जर आपण भगवंतांची सेवा करायला लागलो, आपल्या इंद्रियांनी हरे कृष्ण महामंत्र म्हणायला लागलो, कृष्ण प्रसाद खायला लागलो, तर तेव्हा काय होतं, आपण भगवंतांच्या अचिंत्य अशा शक्तीच्या संपर्कात येतो आणि त्यामुळे काय होतं, आपलं जीवन बदलून जातं. तर <clears throat> तुम्ही बघितलं असेल कधी, तर लक्षात आलं असेल तर एखादा नवीन व्यक्ती भक्तीत येतो आहे तर त्याचा त्यावेळचा फोटो आणि भक्तीत त्याला पाच ते दहा वर्ष झाले आहेत त्यानंतरचं त्याचं दिसणं किंवा त्यानंतरचं त्याचा फोटो पाहिला आणि दोन्ही फोटो समोरासमोर ठेवले आजूबाजूला तर कसे आहेत त्याच्यात आपल्याला फरक दिसतो. कारण भक्तीने व्यक्ती आहे त्याचं जीवन उजळून जातं. तर असे हे जे भगवंत आहेत ते आदित्य वर्णम पण आहेत. आदित्य वर्णम म्हणजे सूर्याप्रमाणे दैदिप्यमान आहेत. तर अशा दैदिप्यमान असलेल्या भगवंतांचा व्यक्ती जेव्हा जप करतो, त्यांची सेवा करायला सुरुवात करतो, तेव्हा त्या व्यक्तीचं जीवन सुद्धा प्रकाशमान होऊन जातं. तर हे सगळं भगवंतांच्या अचिंत्य शक्तीमुळे होतं.
तर <clears throat> दिव्य असा हा जो हरे कृष्ण महामंत्र आहे तो आपण त्यामुळे अतिशय ध्यानपूर्वक केला पाहिजे. तर वैष्णवाचार्य समजवतात की आपण हरे कृष्ण महामंत्र म्हण जप करतो तर तो जप करताना आपण आपली पूर्ण शक्ती वापरली पाहिजे. आपण जितक्या प्रेमाने आणि लक्षपूर्वक हा हरिनाम जप करू तितकंच काय होईल, आपलं जीवन आहे ते आपल्या जीवनात जी आध्यात्मिक आपली प्रगती आहे ती होत राहील. तर पुढे प्रभुपाद लिहित आहेत, या मुद्द्यावर कोण वाद घालू शकेल? म्हणजे भगवंतांची शक्ती कशी आहे, अचिंत्य आहे. या मुद्द्यावर कोण वाद घालू शकेल? त्यांनी हे सर्व भौतिक जग व्यापले आहे आणि तरीही ते भगवंत या जगताच्या पलीकडे आहेत. तर श्लोकाचे शेवटचे शब्द आहेत ना, तमसः परस्तात. तर जरी भगवंतांनी आपल्या सूक्ष्म रूपाने अख्खं जगत व्यापलेलं आहे तरी भगवंत कुठे आहेत? आध्यात्मिक जगतात गोलोक वृंदावन धामामध्ये आहेत. तर असे भगवंत तमसः परस्तात आहेत. तर पुढे प्रभुपाद लिहित आहेत की आध्यात्मिक जगताच्या तुलनेत अगदीच नगण्य असणाऱ्या या भौतिक जगताचेही आपल्याला आकलन होऊ शकणार नाही, तर या जगताच्या पलीकडे असणाऱ्या गोष्टींचे आपल्याला कसे आकलन होऊ शकेल? तर एक उदाहरण देऊन प्रभुपाद समजवतायत. असे हे जे भगवंत आहेत ते आध्यात्मिक जगतात आहेत आणि आपण आता कुठे आहोत? भौतिक जगतात आहोत. आध्यात्मिक जग आहे ते प्रचंड मोठं आहे आणि त्याच्या तुलनेत हे भौतिक जगत आहे ते खूप छोटं आहे. पण आपल्या दृष्टीने बघता हे इतकं मोठं भौतिक जगतही आपण पूर्णपणे जाणू शकतो का? ह्याचा पूर्ण आपल्याला आकलन होऊ शकतं का? नाही होऊ शकत. तर मग या भौतिक जगताच्या पलीकडे असलेलं, आध्यात्मिक जगतात असलेलं हे जे सगळं भगवंतांचं धाम आहे त्याच्याबद्दल आपल्याला काही ज्ञान आकलन इथे बसून होऊ शकतं का? एकटं एकटं स्वतःच्या प्रयत्नाने नाही होऊ शकत. <clears throat> पुढे वाचते आहे, अचिंत्य म्हणजे जे भौतिक जगताच्या अतीत आहे, ज्याला आपला युक्तिवाद, तर्कशास्त्र आणि ज्ञान स्पर्शही करू शकत नाही आणि ते अतर्क्य आहे. म्हणून बुद्धिमानांनी निरर्थक वादविवाद आणि तर्क इत्यादींना टाळून वेद, भगवद्गीता, श्रीमद् भागवतम इत्यादींसारख्या शास्त्रांमधील उपदेशांचा स्वीकार केला पाहिजे आणि त्यामध्ये सांगितलेल्या तत्वांचे आचरण केले पाहिजे. यामुळे मनुष्याला ज्ञान प्राप्ती होईल. खूप खूप मोठं वाक्य झालं, आपण जाणून घेऊया. अचिंत्य म्हणजे जे भौतिक जगताच्या अतीत आहे, पलीकडे आहे. तर आता आपल्याला इथे आपण आता तुम्ही वेगवे आपण सगळे वेगवेगळ्या शहरात आहोत, तर या शहरात असताना दुसऱ्या शहरात काय चाललंय, शहर तर जाऊ द्या, बाजूच्या बिल्डिंगमध्ये एखाद्या खोलीत काय चाललंय हेही आपल्याला माहिती नाहीये. अगदीच काय मी इथे बसले आहे तर माझ्या मागे काय चाललं आहे, काही आवाज होत नसेल तर मला तेही कळत नाही. तर त्यामुळे म्हटलं आहे की जे जी गोष्ट या भौतिक जगताच्या पलीकडे आहे तर ती आपण आपल्या युक्तिवादाने जाणून घेऊ शकतो का? तर्क वितर्क करून हे असं असेल का, तसं असेल का, असं करून जाणू शकतो का? किंवा आपल्याला भौतिक ज्ञान आहे, आता मी मी ग्रॅज्युएश ग्रॅज्युएट झाले आहे, तर मग मला या अचिंत्य आध्यात्मिक जगताचं ज्ञान होऊ शकतं का? तर नाही आहे. म्हणून इथे म्हटलं आहे की जे अतर्क्य आहे, आपल्या बुद्धीच्या पलीकडचं जे आहे, आपल्या चिंतनाच्या पलीकडचं जे गोष्ट आहे, तर ती गोष्ट उगाचच निरर्थक वादविवाद तर्क करणं हे ह्याच्यात वेळ न घालवता जो व्यक्ती बुद्धिमान आहे त्यांनी काय केलं पाहिजे? प्रभुपाद लिहित आहेत, ही जी वैदिक शास्त्र आहेत, भगवद्गीता आहे, श्रीमद भागवतम आहे, तर त्यात भगवंतांनी सगळं आध्यात्मिक ज्ञान आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. तर त्या उपदेशांचा आपण स्वीकार केला पाहिजे आणि त्यात तत्व दिली आहेत. ही भगवद्गीता तर आपल्या मानव समाजासाठी मार्गदर्शिका, गाईड आहे. तर ही जी तत्व दिलीत त्यांचं आपण जेव्हा आचरण करू तेव्हा आपल्याला आध्यात्मिक ज्ञान प्राप्ती होईल. जे या जगताच्या पलीकडचं जे आध्यात्मिक जगत आहे त्याच्याबद्दल पण माहिती या वैदिक ग्रंथांमध्ये आहे. आणि आपल्याला त्यासाठी प्रभुपाद प्रवचनात म्हणतात, या वैदिक शास्त्रांवर श्रद्धा हवी. तर ह्या वैदिक शास्त्रांवर श्रद्धा असते त्याला म्हटलं जातं शास्त्र श्रद्धा. तर ही जी शास्त्र श्रद्धा असते ती म्हणजे अंधश्रद्धा नाही.
अंधश्रद्धा आहे ती कशी आहे? अयोग्य आहे. चुकीच्या लोकांवर ठेवलेली, चुकीच्या वस्तूंवर ठेवलेली ती मूर्खपणाची श्रद्धा आहे. पण वैदिक शास्त्र हे भगवंतांकडून आलेलं आहे. आणि जसं आपण ओम अज्ञान तिमिरंधस्य हा श्लोक शिकलेलो आहोत, त्यामध्ये एक भक्त आहे तो आपल्या आध्यात्मिक गुरूंना प्रार्थना करताना काय म्हणतो आहे की हे गुरुदेव, मी तर अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलो होतो, मात्र तुम्ही मला आध्यात्मिक ज्ञान दिलं. त्या आध्यात्मिक ज्ञानाच्या अंजनाने, म्हणजे ते जे अंजन आहे, औषध आहे, ते माझ्या तुम्ही डोळ्यात घातलं, मला ज्ञान प्रदान केलं, त्यामुळे तुम्ही मला चक्षु दिले, ज्ञान दिलं, त्यामुळे मी आता आध्यात्मिक गोष्टी जाणू शकतो. तुम्ही चक्षु उर्मिलितम येन, माझे डोळे तुम्ही उघडले, येन माम उपयांतिते. तर असे हे जे गुरुदेव आहेत त्यांना आपण दंडवत प्रणाम करतो आणि म्हणतो की सॉरी, मी चुकीचा श्लोक बोलले. ओम अज्ञानतिमिरंधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुर्मिलितम येन तस्मै श्री गुरवे नमः. तर असे जे गुरु ज्यांनी मला हे आध्यात्मिक ज्ञान दिलं त्यांना मी नमन करतो, असं हा भक्त म्हणतो आहे. तर आपण हेच जाणलं पाहिजे की हे जे वैदिक शास्त्राचं ज्ञान आहे ते आपण सोम्या गोम्याकडून घेऊ शकत नाही, घे सोम्या गोम्याला काही माहितीही नाही. तर वैदिक शास्त्र कोणाकडून घ्यावं? अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून घेतलं पाहिजे. आणि नुसतं ज्ञान घेऊन उपयोग नाही, भक्तांच्या संगात ते ज्ञान पुन्हा पुन्हा आपण श्रवण केलं पाहिजे, त्याच्यावर चर्चा केली पाहिजे. आणि नुसतंच चर्चा करून बसलंही नाही पाहिजे, तर वैदिक शास्त्रात जसं आज्ञा दिल्या आहेत त्यानुसार आपण भगवंतांची सेवा केली पाहिजे, भगवंतांचा नामजप पण केला पाहिजे. जर आपण हे सगळं केलं तरच आपण भगवंतांबद्दल जाणू शकतो आणि आणखीन खूप सुरेखरित्या भगवंतांची सेवा करू शकतो आणि भगवंतांवर आपण त्यामुळे आणखीन प्रेम सुद्धा करू शकतो. तर अशा प्रकारे आपला हा नववा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.